आपण स्वामी समर्थांचे भक्त आहोत, रोज त्यांची सेवा करतो, जप करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा तुमचं प्रेम आणि भक्ती कळसाला पोहोचते तेव्हा साक्षात स्वामी शक्ती तुमच्या शरीरात प्रवेश करते. ही केवळ कल्पना नाही, ही भक्तीची दिव्य अनुभूती आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, जेव्हा महाराजांची ऊर्जा, त्यांची कृपा तुमच्यामध्ये संचारते तेव्हा तुमच्या शरीराच्या कोणत्या भागामध्ये तुम्हाला हे अद्वितीय परिवर्तन आणि दिव्य कंपन जाणवू लागते. हे केवळ शारीरिक संकेत नाहीत, तर ही महाराजांची मी तुमच्यासोबत आहे अशी पावती असते. म्हणूनच तर म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पहिला आज्ञाचक्र, माथा आणि तिसरा नेत्र. कपाळ आणि तिसरा नेत्र. सर्वात आधी लक्ष द्या तुमच्या कपाळावर. जेव्हा श्री स्वामी समर्थ कृपा तुमच्यावर होते तेव्हा तुमच्या आज्ञाचक्रावर ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. तुम्हाला कपाळावर हलकं हलकं दुखणं, मुंग्या आल्यासारखं वाटणं किंवा एखादी थंडगार लहर गेल्यासारखी जाणीव होते. काही वेळा असं वाटतं जणू काहीतरी तुमच्या कपाळावर रेंगत आहे. हा संकेत असतो की महाराजांच्या कृपेने तुमचं तिसरं नेत्र हळूहळू जागृत होत आहे. तुमच्या अंतर्ज्ञानाला एक नवीन दिशा मिळत आहे. दुसरं, गळा आणि कंठ, वाणीतील स्वामी तेज. दुसरं महत्वाचा भाग म्हणजे आपला कंठ, गळा. जेव्हा स्वामी समर्थांची शक्ती तुमच्या कंठात उतरते तेव्हा तुमच्या वाणीत दिव्यता येते. तुमचे शब्द नुसते शब्द राहत नाही, तर ते प्रभावशाली बनतात. जर तुम्ही कोणाला आशीर्वाद दिला तर तो खरा होतो. जर तुम्ही अडचणीत असलेल्या व्यक्तीला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे महाराजांचे वचन आत्मविश्वासाने सांगितले तर त्या व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडतो. तुम्ही बोलल्याशिवायच लोकांना शांत, सकारात्मक आणि आश्वासक वाटू लागते, कारण आता तुमच्या शब्दात महाराजांचे तेज आहे. तिसरं कान, दिव्य ध्वनी ऐकणे. तिसरा संकेत आहे तुमच्या कानामध्ये. जेव्हा ईश्वरीय ऊर्जा कानाच्या माध्यमातून तुमच्यात प्रवेश करते तेव्हा तुम्ही सामान्य मनुष्य ऐकू शकत नाही असे दिव्य ध्वनी ऐकू लागता. तुम्हाला कधी कधी शांत ओंकार आवाज, शंखनाद किंवा अगदी महाराजांनी बोलल्याचा भास होतो. पशु पक्ष्यांचा आवाज, निसर्गातील प्रत्येक नाद तुम्हाला काहीतरी ईश्वरीय संदेश देत असल्याची जाणीव होते. कान नुसते ऐकत नाही तर ते जागृत होतात. चौथं, पाठ आणि कमर, कुंडलिनी शक्तीचा प्रवास.
चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा संकेत म्हणजे कंबर आणि पाठचा भाग. स्वामींच्या भक्तीत आणि नामस्मरणात तुम्ही जसजसे लीन होता तसतशी तुमची कुंडलिनी शक्ती जागृत होऊ लागते. ही ऊर्जा तुमच्या मूलाधार चक्रातून वरच्या दिशेने प्रवास सुरू करते. यावेळी तुम्हाला कमरेत, पाठीच्या कण्यात हलकासा वेदना किंवा कंपन जाणवू शकते. हे दुखणं म्हणजे रोग नव्हे, तर जागृत ऊर्जेचा प्रवास असतो. प्रत्येक चक्र उघडताना तुम्हाला एक नवी शक्ती, एक नवा दिव्य अनुभव प्राप्त होतो. हा प्रवास तुम्हाला साधारण मनुष्याकडून दैवत्वाकडे घेऊन जाणारा आहे. पाचवा आणि अत्यंत सुंदर अनुभव येतो तुमच्या हातामध्ये. जेव्हा महाराजांची उपचार शक्ती तुमच्या हातामध्ये जागृत होते, तेव्हा तुमचा स्पर्श केवळ स्पर्श राहत नाही, तो ईश्वरीय उपचार बनतो. तुमच्या घरात कोणी आजारी आहे किंवा एखाद्या मुलाला ताप आला आहे, तेव्हा तुम्ही केवळ श्रद्धेने त्या व्यक्तीच्या शरीरावर हात ठेवता, तेव्हा महाराजांच्या कृपेने त्या व्यक्तीला तत्काळ दिलासा मिळतो. तुमचा हात म्हणजे महाराजांचा आशीर्वाद बनतो. तर मित्रांनो, तर हे आहे श्री स्वामी समर्थांचे किंवा ईश्वरी शक्तींचे संकेत, जे तुमच्या शरीरात महाराजांची उपस्थिती दर्शवतात. जेव्हा तुम्हाला हे अनुभव येऊ लागतात, तेव्हा समजा तुम्ही भक्तीच्या एका उच्च स्तरावर पोहोचला आहात. ही केवळ अनुभूती नाही, ही महाराजांची आपल्या भक्ताला दिलेली एक अभय मुद्रा आहे. तुमच्यापैकी कोणाकोणाला हे अनुभव आले आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही दिव्य माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत व्हिडिओ शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ जय महाराज या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.